पिता पुत्राला राजकारणातून घरी बसवल्याशिवाय गप्प बसणार नाही, खासदार संजय काका पाटील यांनी नाव न घेता टोला लगावला आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीचे भाजप उमेदवार खासदार संजय काका पाटील हे मिरजेत प्रचारासाठी आले होते. यावेळी आवटी कुटुंबावर जोरदार घणाघात करत भाजपचे प्रदेश महामंत्री मकरंद भाऊ देशपांडे आणि संजय काका पाटील यांनी समाचार घेतला. दोन वेळेला दोन्ही पुत्रांना स्टँडिंगला संधी दिली, अशा पिता पुत्रांना ठेचायची वेळ आलेली आहे. पिता पुत्राला राजकारणातून घरी बसवल्याशिवाय गप्प बसणार नाही. खासदार संजय काका पाटील यांनी नाव न घेता इशारा दिला तर धर्मांध मैनुद्दीन बागवान आणि भ्रष्ट सुरेश आवटी यांना मातीत घातल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा मकरंद देशपांडे यांनी दिला आहे.
जी खंत तुम्ही इथं व्यक्त केली ती मी त्या संजय चौगुलेंच्या घरामध्ये मागितली. काही बाजार भुंग्यांना तिथं संधी दिली, आपला उपयोग करून घेतला. दोन वेळा स्टँडिंग मध्ये माणसं गेली, दोन्ही पोरांना स्टँडिंगचं चेअरमनशिप दिली आणि अशा शब्दाचा महिला भगिनी आहे, देवा पुढं आहे, तेव्हा अशा अपप्रवृत्तींना ठेचायची वेळ आली. आणि 101% परमेश्वराला साक्ष ठेवून सांगतो की त्या पिता पुत्रांना उद्याच्या राजकारणामध्ये जी अपप्रवृत्ती आहे ती घरात बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. मतं आपली घेतली, पक्षाच्या जीवावर पदं घेतली, पैसे मिळवले आणि आज आपल्याला पाजलेल्या दुधाचं रूपांतर डसण्यात आणि विष सोडण्यात करत असतील तर ती ठेचायची भूमिका संजय पाटलाच्या आता एवढं तुम्हाला सांगतो. या सगळ्या भूमिका एवढ्यासाठी व्यक्त केल्या कारण अशा अपप्रवृत्तींना काही यामध्ये दोष माधवराव तुम्हाला सगळ्यांना मोहन वाकळे सर माहिती आहे, त्यात पालकमंत्र्याचा दोष नाही, ना त्या मकरंद भाऊचा दोष आहे, ना आमच्या शहर अध्यक्षाचा दोष आहे, शहर जिल्हा अध्यक्षांचा, काही आमच्यावर त्या वेळेला थोडं वरिष्ठाकडून आलं म्हणून आपल्याला हे स्वीकारावं लागलं. इथनं पुढे ते सगळं सुधारलं जाईल, तशा पद्धतीनं वरिष्ठही सांगणार नाहीत. पालकमंत्री आम्ही आहे, सगळी बसलेली मंडळी आहे, संघटन मंत्री, त्याच्यामध्ये कुठेही बदल होणार नाही. आपल्या निष्ठावान माणसांना नेऊया, चांगल्या माणसांना न्यायचं आहे, चांगला कारभार करायचा आहे. मिरज शहराचं नाव ही मंडळी बदनाम करायला लागलेली आहे, राजकारणाचा या मंडळींनी धंदा चालवलेला आहे. अशा माणसांना सबक शिकवू. मी मगाशी तिथं सांगितलं की राजकारणामध्ये शहाणा माणूस मतांसाठी पहिला उपयोग करतो आणि नंतर हिसका दाखवतो.
पण त्या परमेश्वर कृपेनं तुम्ही दिलेल्या आशीर्वादानं मला असल्या अनितीनं उभारलेल्या या लोकांची साथही नको आहे आणि अशा लोकांना कधी बोली गेलेला नाही. उद्याच्या काळामध्ये निश्चितपणाने याचा बंदोबस्त केला जाईल.
या ठिकाणी मगाशी मोहन वाटरेंनी उल्लेख केला महापालिकेचा. निश्चितपणानं त्यावेळेला त्या काळाच्या नुसार त्यावेळेला आपल्या वरिष्ठ प्रदेश स्तरावरच्या नेत्यांनी काही सूचना दिल्या, त्यामुळे त्या गोष्टी घडल्या. परंतु आपण सगळ्यांनी काका आमचा एक महिन्यापूर्वीच निर्धार झाला. धर्मांध मैनुद्दीन बागवान आवटी यांना ह्या निवडणुकीमध्ये मिरज शहरामध्ये मातीत घातल्याशिवाय आम्ही कोणी थांबणार नाही. एक महिन्यापूर्वी ज्या वेळेला मला हा विषय लक्षात आला, त्यांची त्यांच्यावर बैठक झाली, त्या क्षणापासून त्यांच्या भागातल्या कार्यकर्त्यांच्या पासून सगळेजण आले. या ठिकाणी मिरज शहरामध्ये बघत असताना निश्चितपणानं भाऊ आणि काका आहेत, त्या ठिकाणी बाबा आहेत, बाबांनी इलेक्शन दोन लढवलेले आहेत. या भागातला किंबहुना मिरज शहरातला मतदार जो आहे तो मोदींशी आणि आपल्या भारतीय जनता पार्टीशी निगडीत आहे. एकही मतदार खालचा हलणार नाही. एका दुसरा कार्यकर्ता आणि अशी धर्मांध प्रवृत्ती असलेली लोक आहेत ते इकडे तिकडे करतील, पण त्याचा बिमोड करण्याची कॅपॅसिटी असणारे सगळे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. आणि या भागातूनच या प्रवृत्तीला आयुष्यभर आम्ही विरोध करत आलेलो आहे. तो विरोध ठामपणाने आम्ही भविष्याच्या काळामध्ये करू. हा व्हिडिओ मिरज शहरात व्हायरल करा. मी अनेकदा सांगतो, तो धर्मांध मैनुद्दीन बागवान आणि भ्रष्ट आवटी ह्याच्या विरोधामध्ये महायुती सक्षमतेनं काम करणार आहे आणि काकांना मागच्या वेळेपेक्षा जास्त मताधिक्य या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही मिळवून देणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.